नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त चमचमीत अशी व्हेज बिर्याणी बनवणार आहे, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी बिर्याणीचा लांब दाण्याचा तांदूळ घेतलेला आहे. सगळ्यात पहिला तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. त्याचबरोबर बिर्याणीसाठी भाज्यासुद्धा मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 वाटी साल काढून चिरलेला बटाटा घालू, 1 वाटी फ्लॉवरचे तुकडे घालू. फ्लॉवर मी स्वच्छ निवडून गरम पाण्यामध्ये 4 ते 5 मिनिटांसाठी ठेवलेला, म्हणजे आळी किंवा किडे असतील तर ते बाहेर येतात. त्याचबरोबर पाव वाटी ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची चिरलेली घातलेली आहे. पाव वाटी चिरलेलं गाजर, पाव वाटी चिरलेली बीन्स, पाव वाटी ताजे वाटाणे घातलेले आहेत. आवडीनुसार तुम्ही भाज्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये पाव चमचा हळद घालू, 1.5 चमचा लाल तिखट घालू. लाल तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर 1.5 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालू. मीठ भातामध्ये सुद्धा असतं, त्यामुळं भाज्यांपुरतं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या अर्ध्या अर्ध्या कट केलेल्या घालू. पाव वाटी दही घालू. दही जास्त आंबट घ्यायचं नाही. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि भाज्यांमध्ये सर्व मसाले आणि दही चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर आता या भाज्या आपण एक अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे भाज्यांमध्ये मसाल्यांची चव मस्त अशी उतरते. त्याचबरोबर बिर्याणीसाठी मी कांदा तळून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरलेला आहे. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती आपण कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घेऊ. सुरुवातीला कांदा तळताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि थोडा हलकासा कलर कांद्याचा बदलल्यानंतर मीडियम गॅस करून चांगला अशा प्रकारे बघू शकताय कुरकुरीत असा कांदा सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा. आता हा तळलेला कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता बिर्याणीसाठी लागणारी भाजी मी तयार करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा जिरं, तमालपत्रीचं पान, 2 लवंग, अर्धा चक्री फूल, दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवी वेलची घेतलेली आहे. हे थोडे परतून घेतल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ.
कांदा चांगला परतून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालू उभा चिरलेला आणि टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत परतून घ्यायचा आहे. भाज्या मॅरिनेट करताना दहीसुद्धा घातलेला आहे, त्यामुळं जास्त टोमॅटो घालू नका, नाहीतर बिर्याणी आंबटसर अशी लागते. तर बघू शकताय कांद्यासोबत चांगला टोमॅटो मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेल्या भाज्या घालू आणि या भाज्या 4 ते 5 मिनटं चांगल्या तेलामध्ये परतून घेऊ. म्हणजे आलं लसूण पेस्ट आणि घातलेले सर्व मसाले आहेत ते सुद्धा भाज्यांसोबत चांगले परतले जातात. तर जवळजवळ 4-5 मिनटं या भाज्या मी चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या मी थोड्या मऊसर अशा शिजवून घेणार आहे. त्यासाठी यामध्ये मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये भाज्या मॅरिनेट केलेल्या त्याच भांड्यामध्ये पाणी घालून पाणी मी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊ आणि मीडियम गॅस करून यावरती झाकण ठेवू आणि 7 ते 8 मिनिटांसाठी भाज्या चांगल्या शिजवून घेऊ. भाज्या शिजतात तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी भात तयार करून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी जास्त घ्यायचं म्हणजे भात चांगला मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता यामध्ये तमालपत्र, चक्रीफूल, 2 वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा जिरं आणि 3 लवंग घालू. त्याचबरोबर 2 चमचे तेल, 1 लिंबाची फोड आणि चवीनुसार मीठ घालू. मीठ नेहमीपेक्षा थोडं जास्त घालायचं. लिंबू आणि तेल घातल्यामुळे भात चांगला मोकळा आणि सुटसुटीत असा तयार होतो. आता बघू शकताय पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. उकळीमध्ये आता भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी पूर्ण निथळून काढलेलं आहे. मिक्स करून घेऊ आणि 10 ते 12 मिनटं हा तांदूळ चांगला शिजवून घ्यायचा आहे. 90% आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर जवळजवळ 10-12 मिनटं झालेली आहेत आणि तांदूळ चांगला शिजलेला आहे. बघू शकताय बिर्याणीसाठी भात तयार झालेला आहे. आवडत नसतील तर खडे मसालेसुद्धा यामधले काढून टाकू शकता. आता भातामधलं पाणी पूर्ण निथळून काढायचं आहे. चाळणीमध्ये हा भात मी आता निथळत ठेवणार आहे, म्हणजे भातामधलं पाणी पूर्ण निथळलं जातं किंवा निघून जातं. त्याचबरोबर बिर्याणीसाठी भाजीसुद्धा तयार झालेली आहे. 7 ते 8 मिनटं ही चांगली भाजी मी शिजवून घेतलेली आहे. भाज्या चांगल्या मऊसरसुद्धा शिजवून घ्यायच्या नाहीत. अशा प्रकारे बघू शकताय भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या, पण अगदी मऊसर अशा शिजवायच्या नाहीत, कारण बिर्याणीला आपण दम देणार आहोत. त्याचबरोबर भाजीमध्ये पाणी थोडं जास्त वाटत असेल तर तुम्ही भाजीमधलं पाणी थोडं आटवू शकता. आता बिर्याणीला दम देण्यासाठी मी एक 10 मिनटं तवा गॅसवरती गरम करून घेतलेला आहे. या तव्यावरती आता ही भाजीची कढई ठेवू आणि यावरती आता शिजवलेला भात पसरवायचा आहे. भातामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे, बघू शकताय. अशा प्रकारे सर्व भात आपण आता भाजीवरती पसरवून घेऊ. भात पसरवून झाल्यानंतर यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. इथं मी ऑरेंज कलरचा फूड कलर घेतलेला आहे, तो भातावरती घालू. तुम्हाला जर घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालेल.
तळलेला कांदा घालू, त्याचबरोबर 2 ते 3 चमचे साजूक तूप घालू आणि यावरती आता पॅक बंद असं झाकण ठेवू. आणि झाकणावरती मी अशा प्रकारे बघू शकताय खलबत्ता ठेवलेला आहे. काहीतरी जड वस्तू ठेवून द्यायची म्हणजे बाहेर वाफ जात नाही. झाकण ठेवल्यानंतर गॅस बारीक करून 12 ते 15 मिनटं बिर्याणीला दम द्यायचा आहे. तर जवळजवळ एक 15 मिनटं झालेले आहेत. गॅस बंद केल्यानंतर लगेच झाकण उघडायचं नाही, एक 10 मिनटं तशीच बिर्याणी सेट होऊ द्यायची, म्हणजे मसाल्यांची चव बिर्याणीमध्ये मस्त अशी उतरते. तर तुम्ही बघू शकताय मस्त चमचमीत अशी व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की करून बघा. झटपट तयार होते आणि खायला तेवढीच मस्त अशी लागते. ही व्हेज बिर्याणी तुम्ही रायत्यासोबत खाऊ शकता किंवा अशी सुद्धा खायला एक नंबर अशी लागते. तर आवडली तर एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.